नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण बैकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. कल्याण पूर्व वसार येथील जे सी एस हायस्कूल आणि प्रगती विद्यामंदिर प्राथमिक शाळेत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. विद्यार्थ्यांना कला, क्रीडा, संस्कृती याचप्रमाणे परंपरागत सणांची देखील माहिती व्हावी यासाठी विविध उपक्रम राबवणाऱ्या या शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी अनेक मान्यवर मंडळींची देखील उपस्थिती होती. शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा दिमाखात रंगला. यावेळी दाक्षिणात्य नृत्य, बॉलिवूड डान्स तसेच पारंपरिक आगरी कोळी गीतांवर विद्यार्थ्यांनी ठेका धरला. यावेळी वर्षभरात राबवण्यात आलेल्या शाळेतील विविध उपक्रमात सहभागी होऊन विविध गुणदर्शन सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. शिक्षकांची मेहनत यासोबतच विद्यार्थ्यांचे कौशल्य यावेळी दिसून आले. उपस्थित मान्यवरांनी शाळेतील सर्व शिक्षकांचे आणि विद्यार्थ्यांचे विशेष कौतुक केले. विविध क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रमांची रंगत यावेळी पाहायला मिळाली. या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरता आदर्श विद्यार्थी पुरस्कार विद्यार्थ्यांना देण्यात आला. कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर बारकू म्हात्रे, कल्याण पूर्व आमदार सौ सुलभाताई गणपतशेठ गायकवाड यांच्यासह वारी मराठी चित्रपटाचे अभिनेते जयेश पाटील यांची विशेष उपस्थिती होती. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका शिक्षण अधिकारी विजय सरकटे, नगरसेवक महेश गायकवाड, इंदिरा तरे, कैलास जोशी, प्रणाली जोशी, अग्निशमन अधिकारी राजेश भगत, तालुका प्रमुख चैनू जाधव, नकुल पावशे, प्रदीप मडवी, कल्याण विधानसभा प्रमुख नरेश वायले, विभाग प्रमुख विजय जोशी, शाळेचे संचालक तथा माजी सभापती अंबरनाथ विठ्ठल काळू वायले, तसेच शाळेचे संचालक संजय रामदास वाघ यांच्यासोबत शाळेचे मुख्याध्यापक गणेश कृष्णा कोळेकर, संतोष माने, भारती कोळेकर, मुख्याध्यापक विजय राणे, ढोके विद्यालय मुख्याध्यापिका प्रतिभा पाटील, क्रांती विद्यालय मुख्याध्यापक सुधीर देशमुख, तसेच भरत चिकणकर, राजेश गायकर, बालक शेलार, भानुदास फुलोरे, प्रवीण खाडे, सुभाष गायकवाड, डॉक्टर अविनाश पाटील, बाळकृष्ण जगे आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी शाळेतील शिक्षक गिरीश केवणे यांनी पार पडली. अत्यंत उत्साहात आणि दिमाखदार सोहळ्यात हा स्नेहसंमेलन सोहळा संपन्न झाला.
Like, comment, share and subscribe.